नमस्कार, मी सौरभ कोरटकर, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. पुण्यात हवेली तहसील कार्यालयातील शिवरायांचा पुतळा गायब झालाय. पुतळा गायब झाल्यानं शिवप्रेमी आक्रमक झालेत. कोणतीही परवानगी नसताना पुतळा काढला, घोषणाबाजी करत शिवप्रेमींचं आंदोलन. आंदोलनाला खासदार निलेश लंकेंनी देखील भेट दिलेली आहे. पुतळा गायब झाल्यानं शिवप्रेमी आक्रमक झालेले आहेत. घोषणाबाजी सुरू आहे शिवप्रेमींची. कोणतीही परवानगी नसताना पुतळा का काढला असा सवाल केला जातोय. घोषणाबाजी करत शिवप्रेमींनी आता आंदोलन सुरू झालंय. पुतळा गायब झाल्यानं शिवप्रेमी आक्रमक झालेले आहेत. पुण्यातल्या हवेली तहसील कार्यालयात शिवरायांचा पुतळा होता, पुतळा गायब झालाय.
शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर
याबद्दल आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत आहेत. रोहन, नेमका काय प्रकार घडलाय?
कार्यालय जे आहे ते अनेक वर्षांपासूनच आहे, कित्येक दशकांपासूनच आहे. त्यामुळे त्या भागातले नवीन पाडकाम, जुनं पाडकाम बांधकाम जे आहे त्याचं पाडकाम करून नवीन करण्याचं काम मागील काही दिवसांपासून आणि याच पार्श्वभूमीवर त्या परिसरामध्ये जो पुतळा होता, पुतळा अचानक काल रात्री जो आहे तो प्रशासनाच्या वतीने काढण्यात आलेला आहे, अशा प्रकारचा आरोप काही नागरिकांनी केलेला आहे. कुठलीही परवानगी नसताना अशा प्रकारे पुतळा काढला असल्याचा देखील आरोप जो आहे तो अनेक शिवप्रेमींनी केलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे मोठं गोंधळाचं वातावरण आज सकाळपासून त्या सगळ्या परिसरामध्ये पाहायला मिळत होतं. परंतु प्रशासनाच्या वतीने तिथल्या तहसीलदार असणाऱ्या अर्चना निकम यांच्याशी आपण काही वेळापूर्वी संवाद साधला, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एकदम सगळी रीतसर परवानगी जी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांकडून आपण याबाबत घेतलेली होती. विधिवत पूजा करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथून काढलेला होता आणि नवीन इमारतीचं बांधकाम ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस व्यवस्थित ठिकाणी पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण बसवणार आहे, अशा प्रकारची भूमिका त्यांनी यापूर्वी स्पष्ट केलेली आहे. तरी देखील हे सगळे आंदोलक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की कोणत्याही प्रकारची कल्पना न देता अचानकपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या प्रशासनाने काढलेला आहे. त्यामुळे प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी जी आहे ती सकाळपासून केली जात होती आणि आता खासदार निलेश लंके देखील त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. निलेश लंके आज पुण्यामध्ये होते. त्यांना ज्यावेळेस हा संपूर्ण प्रकार समजला, काही कार्यकर्त्यांनी त्यांना तिथे येण्याची विनंती केली. त्यानंतर निलेश लंके आता त्या संपूर्ण परिसरामध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून देखील त्या ठिकाणी ठिय्या जो आहे तो दिला जातोय. परंतु प्रशासनाच्या वतीने जे उत्तर दिलं जातंय, त्यांच्याकडून सांगितलं जातंय की संपूर्ण विधिवत पूजा करून किंवा ज्या काही परवानगी एखादा पुतळा काढताना लागतात त्या सर्व परवानगी ज्या आहेत त्या घेतलेल्या होत्या. रितसर परवानगी पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याकडे मागण्यात आलेली होती, ती परवानगी देखील जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली होती आणि त्यानंतर विधिवत पूजा अर्चा करून जे आहे तो पुतळा त्यानंतर काढण्यात आल्याची माहिती त्यांच्याकडून दिलेली आहे. परंतु अजून देखील मराठा समाज असेल किंवा शिवप्रेमी असतील हे आक्रमक झालेले त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यांच्या माध्यमातून जोरदार अशी घोषणाबाजी जी आहे ती या संपूर्ण परिसरामध्ये केलेली पाहायला मिळते. बराच काळ सकाळपासून हा गोंधळ सुरू होता. त्या
ठीक आहे रोहन, एक माझा आवाज येत असेल तर एक शेवटचा प्रश्न आहे, महत्वाची माहिती तू दिली, पण प्रशासन आणि शिवप्रेमी यांच्यातल्या विसंवादामुळे हा सगळा प्रकार घडलाय का?
प्रशासनाकडून वारंवार या सगळ्यांना कल्पना दिली जात होती. प्रशासनाकडून वारंवार या सगळ्यांबाबत सांगण्यात देखील येत होतं आणि सकाळपासून ज्यावेळेस शिवप्रेमी आक्रमक झाले त्यावेळेस देखील प्रशासनाने त्यांना सांगितलेलं होतं की सगळी रीतसर परवानगी असेल किंवा कायदेशीर बाबी असतील किंवा जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी असेल, हे सगळं करून पुतळा जो आहे तो विधिवत पूजा अर्चा करून तिथून काढण्यात आलेला आहे. आणि ज्यावेळेस बांधकाम पूर्ण होईल, नवीन इमारतीचं बांधकाम पूर्ण होऊन नवीन इमारत जी आहे त्यावेळेस मी हा पुतळा बसवणार आहोत असं सांगण्यात येऊन देखील हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि निलेश लंकेंच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी जे आहे ते आता आंदोलनाला सुरुवात केलेली पाहायला मिळते.
ठीक आहे ठीक आहे रोहन, धन्यवाद या माहितीसाठी.
सौरभ.